हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. आम्ही भरपूर असे शेगावचे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि आम्ही आता ग Gajanan महाराजांच्या मंदिरातून सकाळी दर्शन घेऊन आलो. बाहेर आल्यानंतर नाश्ता वगैरे केला आणि आम्हाला जायचं आता Anand सागरला. Anand सागरला जाण्यासाठी आम्ही बसने जाणार होतो, पण बाहेर बस काही उभी नव्हती. मंदिर भक्तनिवासपासून ते Anand सागरपर्यंत पण बस असते, ती फ्रीचीच असते. पण आम्ही जेव्हा आलो तेव्हा बस नव्हती. बहुतेक ती ट्रिप टाकायला गेली असेल, यायला तिला टाईम लागेल. आम्ही तिचा जर वाट बघितलं असतं तर भरपूर कडक उन्हाचा टाईम झाला असता. त्याच्यामुळे आम्ही बसचं न वाट बघता रिक्षानेच चाललो आहे. तर रिक्षावाल्याने आम्हाला बाहेरच सोडलं, गेटच्या बाहेर. आणि आता हा आहे Anand सागरचा एरिया. इथे पार्किंगची व्यवस्था स्पेशल आहे, खूप मोठी जागा आहे पार्किंगसाठी, तिकडे भरपूर गाड्या आहे. आणि त्याच्यानंतर ही आहे Anand सागरकडे जाण्यासाठी हा पूर्ण एरिया, खूपच मोठा हा एरिया आहे. बरेच लोक आलेले आहेत बाहेर गावाचे वगैरे. Anand sagar म्हटलं म्हणजे बऱ्याच जणांना माहिती आहे, खूप सुंदर असं आहे. आधी पूर्ण Anand sagar चालू होतं, पण आता काय माहिती, आता बघूया मध्ये जाऊन समजेलच की काय चालू आहे ते. तर मध्ये जाण्यासाठी हे बघा, कडक ऊन असल्यामुळे इथे भरपूर अशा पायाला पायदळ असं खूप सुंदर असं कार्पेट टाकलेले आहे त्यांनी, की उन्हाचे चटके लागायला नको, तिथे खूप चटके लागत होते उन्हाचे, त्याच्यामुळे हे भरपूर असे टाकलेले आहेत. आणि तिकडे जाण्यासाठी बघा हे असं भुयारातून जायचं आहे, पायऱ्या वगैरे आहेत म्हणा त्या. तर मग इथून असं जायचं आहे. बघूया हे किती मोठं आहे ते. तर खूप छान मोठा एरिया आहे. आजूबाजूला भरपूर असे बसण्यासाठी पण त्यांनी हे टाकलेले आहेत बाक वगैरे, म्हणजे कोणी थकलं तर तिथे त्याला बसता येईल असं. हे बघा इकडून पण आहे आणि इकडून पण जवळजवळ चार एक दिसत आहे ते टाकलेले. तर इथे पण खूप छान असं प्रसन्न वाटतं, अगदी हवेशीर आहे. जरी हा बोगदा असला, खालून असला तरीसुद्धा अगदी छान असं प्रसन्न वाटतंय तिथे सुद्धा, कारण अर्थातच माऊलींचे आशीर्वाद लाभलेला हा भाग आहे. इथे प्रत्येक एरियात अगदी प्रसन्नच वाटतं. तर इथे बरेच जण बसले होते, तर ते माझ्याकडे बघत होते व्हिडिओ करताना आणि म्हणत होते जय गजानन. तर हे बघा परत वरती चढायचं आणि परत मग आता इकडे Anand सागरकडे येण्यासाठी हा एक रस्ता आहे. हा पण बराच मोठा एरिया आहे बघा Anand सागरचा. खूप सुंदर वातावरण आहे आणि पक्ष्यांचा पण असा किलबिलाट आहे तिथे.
उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून त्यांनी भरपूर असे कार्पेट वगैरे टाकले पायाखाली पण आणि मंडपही टाकलेला आहे की जे पण भक्त बघायला येतील आनंदसागरसाठी तर ते त्यांना उन्हापासून त्रास व्हायला नको. तसं तर भरपूर गारवाच आहे आजूबाजूला, कारण झाडं वगैरे भरपूर असल्यामुळे, पण उन्हाळा पण तेवढाच कडक आहे. आणि हे बघा, हे असे मंडप टाकलेले आहेत, त्याच्याखाली बरेच जण असे बसण्यासाठी तिथे भरपूर अशी जागा आहे. म्हणजे थोडं चालून आले थकले, बरेच वयस्कर लोक असतात, आले थकतात चालून, कारण भरपूर लांब चालतच यावं लागतं इथे खरं म्हणजे. तर त्या आणि तिथे बाग आहे आणि इथे पाण्याची खास व्यवस्था आहे, खूप थंडगार पाणी होतं. म्हणजे सगळ्यांची काळजी घेऊनच इथे भरपूर असं छान असं बनवलेलं आहे. आणि हे बघा, आजूबाजूला खूप झाडं वगैरे, खूप सुंदर असं वातावरण आहे. बरेच जण सावली शोधत असतात, कारण खूप कडक ऊन आहे. सकाळचा टाईम आहे, जवळजवळ हा नऊचा टाईम आहे, तरीसुद्धा ऊन हे लागतंच आहे, कारण उन्हाळाच कडक आहे सगळीकडे. वातावरण खूप टेम्परेचर भरपूर जास्त आहे. पण तरी बऱ्याच इथे पान म्हणजे उन्हापासून संरक्षण व्हावं त्याच्यासाठी भरपूर अशा आयडिया केलेल्या आहेत त्यांनी. मंडप म्हणा, बसण्यासाठी बाक आहे, खाली पायदळ असे कार्पेट पण टाकलेले आहेत. आणि पाण्याचा भरपूर असा आहे वापर, भरपूर ठिकाणी पाणी पण मारलेलं आहे, त्याच्यामुळे अगदी असं गारवा जा जाणवतो, म्हणजे असं उन्हाचा त्रास नाही होत. आणि मग आता ही आहे आपली मध्ये एंट्री आनंदसागरच्या मेन मंदिरात. बघूया आपण इथे काय काय आहे ते. अरे वा, स्टाईल वगैरे किती छान आहे आणि स्वच्छता पण अप्रतिम. एक काडी किंवा कचरा नाही आजूबाजूला, एवढं सगळं झाडं आहेत तरीसुद्धा काडी कचरा नाही आहे. खरंच खूप स्वच्छता आहे इथे. आणि हे बघा इथे आहे तर हे संत भगवान महावीरांचं आणि बिहार असं नाव लिहिलेलं आहे, हा त्यांचा पुतळा आहे. आणि हे संत जलाराम गुजरात हे त्यांचं नाव आहे. असे भरपूर असे पुतळे आहेत. जलाराम बाप्पा गुजरात असं नाव लिहिलेलं आहे. आणि हे आहे मीराबाई. तर त्यांचे नावं आणि ते कुठले आहेत असे त्यांच्या गावांचे नावं वगैरे असे सगळे लिहिलेले आहे. ते भरपूर पुतळे आहेत तिथे संतांचे. तर हे आहे नाव. तर हे आहे तिरुवल्लवर, तामिळनाडूचे संत आहेत हे. त्यांचा पण इथे आहे पुतळा. आणि पुढचे आहेत तर आहेत हे दादाजी धुनीवाले, मध्य प्रदेश. तर त्यांचा हा पुतळा आहे.
तर प्रत्येकाच्या गावाचे नावं आहेत, म्हणजे आपल्याला समजेल की हे कोण आहेत म्हणून. तर पुढचे आहेत भीमा भोई ओरिसा, तर त्यांचा हा पुतळा आहे. असे भरपूर असे पुतळे इथे आहेत थोड्या थोड्या गॅपनंतर. आणि त्याच्यानंतर हे बघा, इथे खूप सुंदर असं झाड आहे, गारवा वाटतं इथे, खूप छान वाटतंय. आणि त्याच्यानंतर मी आली आहे दुसरीकडे. हे बघा, मागचे मी जे तुम्हाला दाखवले हे सगळे ते आहेत. आणि तापमान तर नऊचा टाईम आहे तरी टेम्परेचर भरपूर असं झालेलं आहे. ऊन खूप तापलेलं वाटतंय, चटके लागताय उन्हाचे. सकाळचाच टाईम आहे तरीसुद्धा आम्ही तरी भरपूर घाई केली की पटकन यावं इथे, की उन्हाचा टाईम झाल्यानंतर मग कुठे पण फिरायला खूप कंटाळा येतो उन्हाचाच. तर खूप सुंदर असं Anand sagar आहे हे. हे बघा, इथे काम चालू आहे त्यांचं पाईपलाईनचं वगैरे. आणि त्याच्यानंतर आहेत हा, आधी मला वाटतं इथूनच एंट्री होती सगळ्या लोकांची, पण आता हे सगळं पॅक केलेलं दिसतंय. तर इथे बरेच जण फोटोशूट वगैरे करताय. खूप सुंदर असा Anand sagar आहे. तर हा बघा, हा पूर्ण असा मस्तपैकी एरिया आहे हा Anand सागरचा. खूप सुंदर असा एरिया आहे. मागे भरपूर झाडं आहे, बरेच जण झाडाच्या सावलीला जाऊन उभे राहत आहे. आणि आजूबाजूला हे बघा, पाण्याचं पण खूप छान म्हणजे पाणी वगैरे मारलेलं असल्यामुळे खूप गार असं वाटतंय. त्याच्यानंतर पुतळा आहे स्वामी रामतीर्थ म्हणून, पंजाबचे आहे ते. त्या संतांचा इथे पुतळा आहे. भरपूर असे पुतळे आहेत आणि तिथे खाली लिहिलेलंही आहे बरंच काही. उन्हामुळे मी एवढं काही वाचलं नाही आणि व्हिडिओ पण केला गेला नाही. आणि हे तुलसीदास उत्तर प्रदेशचे, तर त्यांचा पण इथे पुतळा आहे तुलसीदास म्हणून. आणि खाली त्यांच्या इथे काही लिहिलेले आहेत, सुविचार वगैरे असतील, मी एवढं काही बघितलंच नाही म्हणा. आणि संत कबीर आहेत उत्तर प्रदेशचे, तर हे बघा त्यांचा पण आहे पुतळा. त्याच्यानंतर आहेत गौतम बुद्ध बिहार, तर त्यांचा पुतळा आहे हा. त्याच्यानंतर आहेत भरपूर असे तामिळनाडू रमण महर्षी म्हणून, तर तामिळनाडूचे त्यांचा हा पुतळा आहे. आणि इथे साफसफाई पण चालूच आहे, प्रत्येकजण त्या पुतळ्यांना पुसतंय. राघवेंद्र स्वामी कर्नाटक म्हणून त्यांचा हा पुतळा आहे. आणि कपड्याने अगदी बारीक बारीक असं व्यवस्थित, एवढीशी सुद्धा डस्ट त्या कुठल्याच पुतळ्यावर नाही आहे. खरंच खूप म्हणजे खूप स्वच्छता चालू आहे इथे. प्रत्येकजण हातामध्ये कपडा वगैरे घेऊन पुसतंय. आधीच्या व्हिडिओमध्ये आहे बघा, त्या माऊली पुसताय. आणि हे आहेत संत गोरखनाथ. तर हे बघा पूर्ण अगदी स्वच्छ असे पुतळे आहेत, अगदी क्लीन चमकताय, इतके सुंदर असे आहेत. हे आहेत ताजुद्दीन म्हणून महाराष्ट्राचे. तर हे पण आहेत संत. आणि त्याच्यानंतर आहेत हे नाझरेतचे मदर मेरी म्हणून. तर भरपूर जे नावं मला माहिती नव्हते ते सुद्धा पुतळे इथे आहेत. एवढे सगळे पुतळे इथे बघण्यात आले म्हणजे आपल्याला बऱ्याच गोष्टीची माहिती मिळाली. बरेच संत आपल्याला खरंच माहिती नाही, कोणतीच गोष्ट आपल्याला माहिती नसते. आपण कुठे गेलो आलो तरच आपल्याला बऱ्याच गोष्टींची माहिती होते. भरपूर आहेत पुतळे, हे सुद्धा आहेत बघा, अजून मीराबाई वगैरे, आणि भरपूर आहेत हे पुतळे. हे बघा ह्या माऊली त्या पुसण्यासाठी कपडा वगैरे घेऊन तिथे आलेले आहेत. तर स्वच्छता अप्रतिम, अगदी खरंच खूप स्वच्छता आहे इथे. तर मागून जाळ्या वगैरे आहेत त्या याला मूर्तींच्या मागच्या साईडला पूर्ण पॅक असं आहे जाळ्या. आणि मग नंतर आजूबाजूला भरपूर स्पेस पण आहे, खूप सुंदर असं आहे. तर ह्या Anand sagarचं हे सगळ्यात मोठं मंदिर आहे. यात सगळ्या संतांचं सगळ्या संतांच्या ह्या मूर्त्या आहेत, पुतळे आहेत आणि त्यांची माहिती पण आहे. त्यांच्या नावासहित त्या कुठल्या गावाचे होते तर ती सगळी माहिती आहे. जे आपल्याला माहिती नाही ती सुद्धा माहिती आपण फक्त नावाने ओळखतो की बा महावीर, गौतम बुद्ध वगैरे हे सगळं आपण आपल्याला बऱ्याच गोष्टी फक्त नावाने माहिती होत्या, पण मग ते नेमकं कुठल्या गावाचे काही बरीच माहिती आहे, ते जे माहिती नाही ती पण माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मध्यभागी आहे गजानन माऊलींची खूप मोठी अशी मूर्ती आहे मध्यभागी आणि खूप सुंदर प्रसन्न आहे, जशी ते आपल्याकडेच बघते. गजानन माऊलींची प्रसन्न करणारी अशी मूर्ती आहे, अगदी नरागस आपल्याकडेच बघताय असं वाटतंय. आणि आजूबाजूला मला वाटतं कारंजा पण असतील, कारण आम्ही दिवसा गेलो त्याच्यामुळे मला एवढं काही माहिती नाही. बहुतेक रात्री कारंजा वगैरे असतील तिथे, पाण्याचं वगैरे खूप छान असं आहे. आणि ह्या बघा ह्या माऊली कशी साफसफाई करताय, आद्य शंकराचार्य म्हणून. तर बघा पूर्ण असे पुसताय ते, किती क्लीन करता, बापरे स्वच्छता अप्रतिम आहे. आपण घरीसुद्धा एवढी स्वच्छता करत नाही, त्याहीपेक्षा जास्त इथे स्वच्छता असते.
आणि इथे सेवेसाठी हे सेवेकरी अगदी नंबर लावून असतात असं म्हणत होते ते, की वेटिंगला असतात की आम्ही आम्हाला सेवा करायची, म्हणजे आपली इच्छा असते, आपल्याला जर सेवा करायची असेल तर इथे सेवा करू शकतात. हे बघा माऊलींची मध्यभागी अशी मूर्ती आणि आजूबाजूला ह्या पूर्ण संतांच्या अशा मूर्त्या आहेत. अति अगदी अप्रतिम असा देखावा आहे, खूप सुंदर मस्त वाटतंय, अगदी प्रसन्न वाटतंय. आणि त्याच्यानंतर बाहेर निघाल्यानंतर मग आहे हा खूप मोठा असा एरिया आहे Anand sagarचा. अगदी आजूबाजूला दाट झाडं, खूप मोठा एरिया आहे बघा. बहुतेक इथे अजून काही कामं पण चालू आहेत, म्हणजे पुढे चालून Anand sagar खूप सुंदर असं होणार आहे असं दिसतंय. खूप मोठा एरिया आहे आजूबाजूला, किती मोठा रस्ता वगैरे. आणि बरेच जण थकले आणि तिथे भरपूर असे बाकडे टाकलेले, त्याच्यामुळे सगळे पूर्ण हे मंदिर बघून झाल्यानंतर इथे येऊन बसलेले झाडाच्या सावलीमध्ये. खूपच गरम होतंय आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे. हे बघा, हेच ते मंदिर बाहेर मा मधूनच आतूनच हे बघा, खूप मोठं असं मंदिर आहे माऊलींचं. जय गजानन, श्री गजानन. जिथे जिथे सावली दिसते तिथे तिथे लोक बसलेले आणि अर्थातच गरममुळे सगळेच थकताय, उन्हाळ्याचे दिवस आहे. तरी पण इथलं वातावरण म्हणजे भरपूर पाण्याचा वापर केलेला आहे, म्हणजे झाडांना वगैरे पाणी मारलं आहे, आजूबाजूला गारवा आहे, स्वच्छता पण आहे. इतके झाडं आहेत पण एक काडी किंवा कचरा किंवा हवेने उडालेलं एखादी झाडाचं पानसुद्धा नाही आहे. विशेष म्हणजे ते पान जरी पडलं तरी ते पान उचलून लगेच क्लीन करतात. अगदी रस्ता अगदी आजूबाजूला काहीही खराब नाही आहे, अगदी एवढसासुद्धा कचरा काडी काहीच नाही. एवढी अप्रतिम इथे स्वच्छता असते Anand sagarला. तर हा व्हिडिओ म्हणजे भरपूर, तर एका व्हिडिओमध्ये हा पूर्ण टाकता नाही येणार, त्याच्यामुळे मी याचा पार्ट टू टाकते. पुढचे मंदिरं मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकते.